तर यंदाचं नागपूरचं हिवाळी अधिवेशन अवघं सहा दिवस चाललं आणि या सहा दिवसांच्या अधिवेशनानं विदर्भातल्या जनतेला काय मिळालं असा सवाल विचारला जातो आहे विदर्भातले प्रश्न मार्गी लावावेत यासाठी नागपूर करारानुसार हिवाळी अधिवेशन घेतलं जातं आणि हिवाळी अधिवेशनाचा कालावधी कमीत कमी सहा आठवड्यांचा असावा असा नियम आहे पण गेल्या काही वर्षात सत्ता कुणाचीही असो हिवाळी अधिवेशनाचा कालावधी सहा आठवड्यांचा झालाच नाही आहे यावेळी त्यांची पुनरावृत्ती पाहायला मिळाली आहे पण केवळ सहा दिवस हे अधिवेशन झालं या सहा दिवसामध्ये विरोधी पक्षाकडून एवढी आमच्याकडून सहकार्य झालं की आम्ही एक एकही मिनिट सभागृहाचा वाया घालव दिला नाही पण आश्चर्य असं की या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये दिवसा विदर्भामध्ये अधिवेशन होते आणि विदर्भाशी संबंधित एकाही प्रश्नावर चर्चा न होणं हे अत्यंत दुर्दैवी आहे कदाचित सभागृहातली माहिती मिळालेली नसेल किंवा गैरसमज कोणीतरी करून दिला असेल या शासनामध्ये जे काही प्रस्ताव शासनकर्त्यांकडनं किंवा सत्ताधाऱ्यांकडनं ठेवले गेले त्याच्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्याचा उल्लेख आहे विरोधी पक्षाकडनं जे काही चर्चा झाली त्याच्यामध्ये देखील विदर्भाचा प्रश्न आहे आणि मला असं वाटतं की विदर्भाला न्याय देण्यासाठी हे शंभर टक्के अधिवेशन असतं त्याच्यामध्ये विदर्भाला न्याय देण्याची भूमिका देखील सरकारनं घेतलेली आहे आणि विदर्भासह महाराष्ट्रातल्या जनतेच्या ज्या आमच्याकडनं अपेक्षा आहेत त्या देखील या सहा दिवसामध्ये पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे मोठं अधिवेशन होतं लक्षवेधी प्रश्न हे राहिले आहेत ते मुंबईच्या मार्चच्या अधिवेशन आम्ही परत विदर्भाचा मुद्दा ठेवू कारण आता विदर्भाची संख्या ही जवळपास पन्नास बावन्न आहे युतीच्या पाठीशी सगळ्यात जास्त आमदार आमच्याजवळ त्यामुळे विदर्भाचा आवाज मुंबईतही आम्ही उचलू आणि सगळ्या समस्या येणाऱ्या योजना येणाऱ्या कंपनीज उद्योग या सगळ्यांच्या मागे लागून देवेनजींच्या देवेजींच्या डोक्यात विदर्भ चोवीस तास असतो त्यामुळे त्यातनं विदर्भाचं निश्चित होईल